नमस्कार पालकांनो, आपल्या मुलांना बेसिक मॅनर्स म्हणजे वागण्या बोलण्याच्या ज्या योग्य पद्धती आहेत त्या कशा शिकवता येतील याबद्दल आज आपण बोलणार आहोत. मुलं जोपर्यंत लहान असतात तोपर्यंत घरात आईवडिलांबरोबर, भावंडांबरोबर खेळत असतात, परंतु हळूहळू ती मोठी होतात आणि समाजामध्ये वेगवेगळ्या घटकांशी त्यांची आंतरक्रिया किंवा इंटरॅक्शन सुरू होते. अशा वेळेला तुमचं मूल हे वेल बिहेव आहे का, ते चांगलं वागतं आहे का, समाजाने घालून दिलेले संकेत आणि नियमांनुसार वागतं आहे का, ह्याकडे बाकीच्या लोकांचं लक्ष जातच जातं. आणि आपल्यालाही असं वाटतं की आपल्या मुलांना इतरांशी वागण्याचे मॅनर्स, एटिकेट्स किंवा ज्या काही नियम आणि संकेतांची लोकांनी घडी घालून दिलेली आहे त्या पद्धतीने मुलांनी वागावं. मग जर आपल्या मुलांना हे मॅनर्स शिकवायचे असतील तर आपल्याला काय करावं लागेल? ते इतकं सोपं नाही आहे, हेही खरंच आहे. पण खरं सांगायचं तर काही वेळेला पालकांना उदाहरण घालून द्यावं लागतं. म्हणजे कसं, तर आपण कशा पद्धतीने वागतो आहोत, कसे मॅनर्स एटिकेट्स वापरतो आहोत, हे जर आपण योग्य वापरले तर ते एक प्रकारे एक्झाम्पल सेट केल्यासारखं होईल. मुलांसमोर तुमच्या कृतीतून, तुमच्या मॅनर्स सांभाळण्यातून, तुमचे एटिकेट्स पाळण्यातून हे उदाहरण त्यांच्यासमोर घालून दिलं तर मुलंही त्याचं अनुकरण करतील, कारण मुलं बऱ्याच गोष्टी निरीक्षणातून शिकत असतात. आणि हे सगळे जे बेसिक मॅनर्स आहेत ते लहान वयापासूनच मुलांना शिकवायला हवेत. जसं की thank you, please, excuse me. कारण लहान वयात एखादी गोष्ट शिकवली तर ती पटकन रुजते. हे मॅनर्स शिकवण्यासाठी तुम्ही खेळाचीही मदत घेऊ शकता. कधी खेळातून, कधी रोल प्लेमधनं, कधी गोष्टीमधून. जर आपण या बेसिक मॅनर्स शिकवण्याची प्रोसेस किंवा पद्धत ही जर जास्त मजेदार केली तर मुलांच्या ते लक्षातही राहतं, ते एंगेजही राहतात आणि त्यांना शिकायलाही मिळतं. एवढंच नव्हे तर टेबल मॅनर्स म्हणजे आपण डायनिंग टेबलवर जेवायला बसल्यानंतर भांड्यांचा कसा उपयोग करायचा असतो, नॅपकिन कसा वापरायचा असतो, चमचे कसे वापरायचे असतात. आपण जर का डायनिंग टेबल वापरत नसाल, खाली पाटावर बसून जेवत असाल तरीही सगळ्यांच्या ताटात वाढलेलं आहे का, सगळ्यांनी एकत्र जेवायला सुरुवात करायची असते, जोपर्यंत सगळे लोक येत नाही आपण जेवायला सुरुवात करू नये, वदनी कवळ घेता हे सुद्धा आपण म्हटलं पाहिजे. ह्यासुद्धा छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण मुलांना शिकवायला हव्या आहेत. त्याच्यानंतर आदर राखणं, ज्या मॅनर्समध्ये इतरांच्या भावनांचा, मताचा आदर राखणं, त्यांच्याशी आदराने बोलणं, योग्य शब्द पाळणं, ह्या गोष्टीसुद्धा मुलांना शिकवायला हव्यात, या पण मॅनर्समध्येच येतात. तसंच जर मुलं सकारात्मक वागत असतील, त्यांनी काही चांगल्या गोष्टी केल्या तर आपण पालक या नात्याने त्यांचं कौतुक करणं, त्यांची प्रशंसा करणं हे जर केलं तर ज्याला आपण म्हणतो की पॉझिटिव्ह बिहेवियरला इन्फो रिइन्फोर्स करणं, म्हणजे चांगल्या वर्तनावरती जास्तीत जास्त भर देणं, हा प्रकारसुद्धा त्यातूनही मुलं मॅनर्स शिकत असतात.
तर त्याबरोबरच मुलांना जेव्हा तुम्ही मॅनर्स शिकवता त्यावेळेला त्या मॅनर्स वापरण्याच्या मर्यादा किंवा त्या गोष्टी जर पाळल्या पाळायला हव्या आहेत हे मुलांना तुम्ही पटवून द्या आणि त्या जर तशा नाही पाळल्या गेल्या मर्यादा किंवा मॅनर्स तर त्याचे काय परिणाम होतील, म्हणजे वाईट अर्थाने मी म्हणत नाही आहे, पण हे पाळणं किती आवश्यक आहे हेही तुम्ही मुलांना सांगायला हरकत नाही आहे. तसंच पालकांनो हेही लक्षात घ्या की हे आदरयुक्त मॅनर्स जर आपण मुलांना शिकवणार असू तर खूप मोठ्या प्रमाणात आपल्याकडे संयम पाहिजे, पेशन्स पाहिजे, सातत्य पाहिजे, वेळ द्यावा लागणार आहे. हे सोपं नाही आहे, पण हे रुजवण्याची गोष्ट आहे. तेव्हा आपण जर मुलांना अशा पद्धतीने मॅनर्स किंवा एटिकेट्स किंवा संयमाने एखाद्या गोष्टीकडे पाहणं, संकेतांचं पालन करणं, नियमांचं पालन करणं, सामाजिक जागी योग्य वागणं हे जर आपण मुलांना शिकवलं तर मला असं वाटतं की मुलं चटकन लहान वयामध्ये हे मॅनर्स जरूर शिकतील. धन्यवाद.